नमस्कार मित्रांनो, एक जबरदस्त अपडेट घेऊन आलो तुमच्यासाठी. एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे, सरकारी Job आहे, रेल्वेमध्ये Job आहे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडकडनं हा Job तुम्हाला ऑफर करण्यात येत आहे. तर याच्यासाठी क्रायटेरिया काय आहे, वयोमर्यादा काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पगार किती आहे, तर सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर ही आहे ऑफिशियली नोटिफिकेशन, ही आहे त्यांची ऑफिशियली नोटिफिकेशन. याच्यावरती क्लिक करून तुम्ही PDFमध्ये जाऊ शकता, त्याच्यामध्ये त्यांनी सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्याचसोबत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलवरती पूर्णपणे जॉब अपडेट्स, पैसे कसे कमवायचे ऑनलाईन आणि योजनांचे अपडेट बघत असतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं जे आहेत 190 पदं इथं आहेत. तर 190 पदांपैकी आता आपण पदांचे नाव आणि त्यांची पदसंख्या किती आहे हे बघूया. तर सिनियर सेक्शन इंजिनियर जो आहे सिव्हिल, त्यासाठी 5 जागा आहेत. सिनियर सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकल, त्यासाठी 5 जागा आहेत. स्टेशन मास्टरसाठी 10 जागा आहेत. त्याचसोबत कमर्शियल सुपरवायझर जो आहे त्यासाठी 5 जागा आहेत. गुड्स ट्रेन अँड मॅनेजरसाठी 5 जागा आहेत. टेक्निशियन मेकॅनिकलसाठी 20 जागा आहेत. टेक्निकल इलेक्ट्रिकलसाठी 15 जागा आहेत. ESTM S&Tसाठी 15 जागा आहेत. असिस्टंट लोको पायलटसाठी 15 जागा आहेत. पॉइंटरमनसाठी 60 जागा आहेत मित्रांनो, पॉइंटरमनसाठी 60 जागा आहेत. ट्रॅक मॅनेजरसाठी 35 जागा आहेत. अशा टोटल 190 जागा इथे तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्या तर इथं तुम्ही पाहू शकता, इथं जाहिरात क्रमांक दिलेला आहे, म्हणजे ही पूर्णपणे ऑफिशियली इन्फॉर्मेशन आहे की त्यांच्या इथं जागा सुटणार आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता, पद क्रमांक 1 साठी इंजिनियरची पदवी लागणार आहे सिव्हिलमध्ये. दुसऱ्यासाठी इंजिनिअरिंग पदवी मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सची लागणार आहे. त्याच्यानंतर पद क्रमांक 3, 4, 5 साठी कोणत्याही शाखेची पदवी लागणार आहे. पद क्रमांक जे 6 आहे त्याच्यासाठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि त्याच्यासोबत ITIचा एखादा कोर्स जो की मेकॅनिकल असेल, रिपेअर मेंटेनन्स, हेवी व्हेकल्स असेल किंवा ॲडव्हान्स डिझेल इंजिन असेल, तर हे कोर्स तुम्हाला लागणार आहेत. सातव्या पदासाठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि ITIचा इलेक्ट्रिशियन, वायरमन आणि मेकॅनिक हे कोर्स तुम्हाला लागणार आहेत. हे ITI तुम्हाला क्लिअर केलेले पाहिजेत. पद क्रमांक जे 8 आहे, 8साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण पाहिजे. ITI तुम्हाला इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, वायरमन किंवा 12वी उत्तीर्ण पाहिजे फिजिक्स आणि मॅथ्समध्ये. त्याचसोबत जे 9वं जे पद आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि ITI तुमचा जो आहे तो electrical, electronics, mechanical, fitter, Head engine, instrument mechanic व पद आहे तर ते फक्त तुम्ही 10वी उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे तुम्ही फक्त 10वी पास असाल तरी 10व्या पदाला तुम्ही अप्लाय करू शकता आणि 11व्या पदाला देखील करू शकता. तर ही दोन जी पदं आहेत त्यांना फक्त 10वी पास पाहिजे, बाकीच्या पदांसाठी तुम्हाला स्पेशल एखादा कोर्स लागणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वयाची जी अट आहे ती 18 ते 36 वर्ष आहे. SC आणि STसाठी 5 वर्षांची सूट आहे, OBCसाठी 3 वर्षांची सूट आहे. नोकरीचं जे ठिकाण आहे ते कोकण रेल्वे आहे आणि या ॲप्लिकेशनची जी फी आहे ती फक्त आणि फक्त 59 रुपये फी आहे. तर हे ॲप्लिकेशन भरताना तुमच्याकडनं 59 रुपये घेतले जाणार आहेत. तर महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत, ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची शेवटची जी तारीख आहे ती 6 ऑक्टोबर आहे. 6 ऑक्टोबर रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत हे चालू असणार आहे. तर चला तुम्हाला सॅलरीबद्दल सांगतो. सॅलरीमध्ये तुम्ही पाहू शकता यांनी 6 स्टँडर्ड दिलेले आहेत. तर 6 स्टँडर्डनुसार फर्स्ट स्टँडर्ड आहे, फर्स्ट आणि सेकंड यांना सेम सॅलरी आहे, 44,900 रुपये सॅलरी असणार आहे त्यांना लेवल 7. त्याच्यानंतर लेवल 6वाले जे आहेत त्यांना 35,400 सॅलरी असणार आहे. लेवल 5 जे आहे त्याला 29,200 सॅलरी असणार आहे. लेवल 2साठी 19,900 रुपये सॅलरी असणार आहे आणि लेवल जी 1 आहे त्याच्यासाठी तुम्हाला सॅलरी असणार आहे 18,000. त्याचसोबत मित्रांनो ही झाली सॅलरी. त्याच्यानंतर आपण अप्लाय कसं करू शकतो, तर या ओपनिंग डेट फॉर ॲप्लिकेशन, तर ती डेट चालू होणार आहे 16/9/2024 रोजी, म्हणजेच या महिन्यात 16 तारखेला ती चालू होणार आहे. तर तुम्ही तिथून अप्लाय करू शकता. त्याच्यावरती मी डेडिकेटेड व्हिडिओ बनवेन, ती व्हिडिओ देखील तुम्ही पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट लगेच मिळत जाईल.